आणि मीठ व्यवस्थित मटणाला चोळून हे अर्धा तास मॅरिनेट करून ठेवणार आहे. म्हणजे मटण व्यवस्थित बिना स्मेलचं बनतं. अद्रक, लसूण आणि मिरचीची पेस्ट आहे. And welcome to the another videos. आज आहे भाऊबीज आणि भाऊबीज निमित्त आज आम्ही घरी मटण बनवणार आहे आणि आज मी तुमच्यासोबत माझ्या मटणची रेसिपी शेअर करणार आहे. ही रेसिपी माझ्या माहेरकडची आहे आणि माझ्या इकडच्या फॅमिलीला सगळ्यांना खूप जास्त माझं मटण आवडतं. सो आज मी तुम्हाला पण ते दाखवणार आहे की मी कशा पद्धतीने मटण बनवते. सो लगेचच स्टार्ट करूयात. सो इथे मी दीड किलो मटण घेतलेलं आहे. मटण पूर्ण वॉश करून घेतलं आहे. त्यानंतर इथे त्याच्यासाठी वाटणासाठी मी तीन वाटी खोबरं आणि कांदा हे भाजून घेतलेलं आहे. त्यानंतर इथे अद्रक, लसूण आणि मिरचीची पेस्ट आहे. गरम मसाल्यामध्ये मी तीन प्रकारचे गरम मसाले यूज करते, ज्यामध्ये दालचिनी आहे, जाड वेलची आहे आणि स्टार फूल आहे. इकडे हळद, मीठ आणि इथे धना पावडर, गरम मसाला. हा आमचा घाटी मसाला आहे. घाटी मसाला हा बनवलेला मसाला आहे, घरगुती मसाला आहे. आणि त्यानंतर काश्मीरी मिरची पावडर आणि इथे आहे कढीपत्ता आणि तेजपत्ता. त्यानंतर मी एव्हरेस्टचा मटन मसाला यूज करणार आहे. इथे मी कोथं कोथिंबीरसुद्धा घेतली आहे. कोथिंबीरला पूर्ण सोक करून ठेवलं आहे. आता हे का सोक केलं आहे ना, मी तुम्हाला थोड्या वेळाने दाखवते. हे सोक केल्यानंतर आहे ना, याच्यावरती असलेली माती ही सगळी पूर्ण निघून जाते. ज्यावेळेस तुम्ही डायरेक्ट नळाखाली वॉश करता तर पूर्ण माती क्लीन होत नाही. त्याच्यामुळे ह्याला आहे ना, कोथिंबीरला नेहमी असं सोक करून ठेवा. तुम्हाला नंतर मी दाखवते की ह्याच्यामध्ये किती माती खाली बसली जाते. हे मी माझ्या पद्धतीने घाटी पद्धतीने मट मटण बनवणार आहे. त्यासाठी मी मॅरिनेशन करणार आहे मटणला आधी आणि त्याच्यासाठी फक्त हळद आणि मीठ व्यवस्थित मटणाला चोळून हे अर्धा तास मॅरिनेट करून ठेवणार आहे. माझी मांजर माझी मांजर हे सगळं मॅरिनेट करून व्यवस्थित हे मी फ्रीजमध्ये अर्धा तास ठेवणार आहे आणि तोपर्यंत मी हे वाटणाचं वाटप काढून घेणार आहे. बस. सो बघा इकडे भाकरी चालू आहेत आणि भाकरी बघा किती सुंदर पद्धतीने मम्मीने बनवली आहे. खूप फुगली आहे भाकरी.
आणि हा आमच्या इथला व्ह्यू, किचनला लागूनच लगेच विंडो आहे आणि इथून सगळं दिसतं. सो मला असं वाटतं भाकऱ्या पण होत आल्यात आणि इकडे वाटण सुद्धा माझं काढून झालेलं आहे. सो आता लगेच मी फोडणी टाकून घेणार आहे मटणाला, ते पण बघूयात लगेचच. तर आपण आता मटणाच्या फोडणीची तयारी करून घेतलेली आहे. आता फोडणी घालूयात. इथे मी चार वाटी तेल टाकते, कुकरला शिजवणार आहे मटण. अच्छा, चार पळी मी इथे तेल घातलंय. तेल थोडं गरम झाल्यानंतर हिंग, कढीपत्ता, तेजपत्ता आणि खडा मसाला टाकून घेणार आहे. आणि फोडणीला इथे टाकते हिंग, कढीपत्ता आणि खडा मसाला. मोठा कुकर घेतला आहे इथे आणि इथे मी दोन चम्मच मोठे आलं लसूण मिरचीची पेस्ट घालून घेते. आता ह्यातलंच मटण आहे ना, मी माझ्या बाबूसाठी सुद्धा काढणार आहे. त्याच्यासाठी मी सुरुवातीला दोन वेगवेगळ्या पद्धतीने मटण कसं काढ बनवते ते पण तुम्हाला याच्यामध्ये बघायला मिळेल. यामध्ये मी पहिले फक्त मिरचीमध्ये मटण शिजवून घेणार आहे आणि मसाला हा आपण घाटी मसाला वापरतो आणि तो भाजका मसाला असतो, तो आपण आपण नंतर वरतून वापरणार आहोत. काय इकडे आमचा दुसरा एक कुक सुद्धा आलाय मला मदत करायला. मिरचीची पेस्ट चांगली भाजून घ्या. व्यवस्थित भाजल्यानंतर मग आपल्याला बाकी मसाला वाटण केलेला आहे ते टाकायचं आहे याच्यामध्ये. इथे मी आधी दोन चम्मच काश्मीरी मिरची पावडर टाकते. हा मसाला थोडासा तेलामध्ये परतल्यानंतर आपण याच्यामध्ये वाटण घालणार आहोत. वाटणामध्ये मी बिन बिलकुल पाणी न यूज करता हे वाटण बनवलंय. सो पहिले हे कांद्याचं वाटण थोडंसं परतून घेते तेलात आणि मग मी खोबरं टाकणार आहे याच्यामध्ये.
कांद्याची पेस्ट पूर्ण चांगली परतली आहे, तेल सुटलंय त्याला. आता मी याच्यामध्ये खोबरं घालून घेते, खोबऱ्याचं वाटण घालून घेते. ह्या वाटणामध्ये थोडंसं मीठ घालून घ्यायचंय, मग हे खाली लागत नाही. हे व्यवस्थित मसाला भाजलेला आहे. दोन चम्मच गरम मसाला, थोडीशी धना पावडर आणि हळद. धुवून घेते. मसाला व्यवस्थित भाजला आहे. आता मटण टाकताना आहे ना, मटणामध्ये भरपूर पाणी सुटलंय कारण आपण मीठ घातलं होतं, तर हे पाणी बिलकुल ह्याच्यामध्ये टाकायचं नाहीये तुम्हाला. फक्त वरचं मटण तुम्हाला कुकरमध्ये ऍड करून घ्यायचंय.
तुला पप्पा पप्पा पप्पा
थांब बाळा,
तुला
हे पाणी आपण यूज नाही करणार. मी पाणी गरम करायला ठेवलंय. आता आपल्याला गरम पाण्याचा यूज करायचा आहे याच्यामध्ये. आणि इकडे मी थोडंसं मटण हलवण्यासाठी खाली उतरून घेते. मटणाची क्वांटिटी जास्त आहे, तिकडे मला हलवता नाही येणार. मी पूर्ण वाटपाबरोबर सगळं मिक्स करून घेते व्यवस्थित. मिक्स करून झालंय. आता मी हे थोडा वेळ ह्याला स्टीम यायला देणार आहे. स्टीम आल्यानंतर काय होणार, ह्याच्यामधलं पाणी आहे ना पूर्ण सुटेल, ह्याला पाणी सुटेल जास्त आणि ते पाणी आहे ना पूर्ण आटवून घ्यायचंय. जर तुम्ही पाणी याच्यातलं ठेवलं तर काय होणार, हे पा पाण्यामुळे मटणाला स्मेल येतो. तर काही काही जणांना तो स्मेल बिलकुल आवडत नाही. जर तुम्हाला मटणाला स्मेल आलेला नाही पाहिजे तर त्यातलं सगळं पाणी पहिले काढून ते पूर्ण ड्राय करून घ्या आणि मग तुम्ही वरून पाणी ॲड करा, म्हणजे मटण व्यवस्थित बिना स्मेलचं बनतं.
हे झाकण येऊन इथे पाणी सुटायला ठेवूया. मगाशी आपण ही कोथिंबीर सोक करून ठेवली होती. तुम्ही बघाल तर ह्याच्यामध्ये बघा किती घाण आणि किती माती आहे. एवढी सगळी माती आपल्या पोटामध्ये जाते. तुम्ही जर वरच्यावर कोथिंबीर धुतली तर हे सगळं निघत नाही, क्लीन होत नाही. त्याच्यामुळे हे सोक करून ठेवायचं, मग पूर्णपणे माती सुटून जाते, मोकळी होते आणि मग तुम्ही याला स्वच्छ पाण्याने क्लीन करू शकता. खूप मस्त असं पाणी मटणातलं आटलंय, पूर्ण ड्राय झालंय मटण, बघाल तुम्ही इथे. आता याच्यामध्ये आपण गरम पाणी
आले बघ.
आणि याला कुकर लावून मी पाच चार ते पाच सीटा घ्या. मी बोलत नाही नंतर
मटणाला शिट्ट्या देऊन झाल्या आणि मटण खूप छान पद्धतीने शिजलं आहे. त्याच्यानंतर मी हे टोपामध्ये काढून घेतलं आणि मग त्यातला थोडासा रस्सा मी सोनूसाठी साईडला काढून ठेवला. या प्रकारे मी सोनूसाठी सुद्धा सेपरेट काढू शकते मटण. हे खूप कमी तिखटामध्ये झालेलं मटण होतं. आता मी वरून याच्यामध्ये आपला घाटी मसाला ॲड केला आहे. हा मसाला भाजका मसाला असल्यामुळे वरून टाकल्यानंतर सुद्धा तो रस्स्याबरोबर खूप चांगला मिक्स होतो. आणि वरून ॲड केला आहे एव्हरेस्टचा मटण मसाला. अशा पद्धतीने मी याच्यावरती झाकण ठेवून एक दहा ते पंधरा मिनटं त्याला प्रॉपर उकळ आणून मग हे मटण आपलं रेडी झालेलं आहे. घाटी मसाल्याची एक टेस्ट आहे स्वतःची आणि त्याच्यामुळे नॉनव्हेज हे इतकं छान होतं, तर हे सगळ्यांनाच इकडे आवडतं आणि तुम्हीसुद्धा हे नक्की ट्राय करून बघा. इकडे आमचं भाऊबीजसुद्धा सुरू झालेलं आहे, सगळे पाहुणेसुद्धा येऊन गेलेत आणि हा व्लॉग मी इथेच संपवते. तुम्हाला जर ही व्हिडिओ इंटरेस्टिंग वाटली असेल तर आपल्या पेजला नक्की सबस्क्राईब आणि लाईक करायला विसरू नका. Thank you so much everyone.
आ, छान छान.
आणि हे दे, हे दे बाबूला.
ए बाबू जाऊन ते दे ना.
अरे बापले, ते घ्यायला पहिला thank you बोल.
Thank you बोल. Thank you बोल दीदीला. हा. थांब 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 दीदी.
हा, कोणाच्या आहे? अरे हळूहळू हळूहळू काढा. दिलं फेकून.
अरे दीदी किती कपडे आणणार दीदी.
त्याने दिला फेकून. तू आणलेली आता घाल, मी आणलेली जरा उशिराने घालायची आणली.
परत पड.
हा. पण अरे डोकं तर ती.
<laughs>